पुन्हा काही विद्यार्थी मित्र दिसत आहे तिथे.
जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनी भंडारा, तर सिल्ली येथे भरलेली आहे विज्ञान.
तिथे कसलंही काम नाही, चला खाली या इकडे.
पहा, इथे आतमध्ये जातोय आपण, हा सभामंडप आहे आणि काल अ, या ठिकाणी उद्घाटन झालं. तरी विद्यार्थी बसलेले आतमध्ये, तिकडे सर्व शाळा आहे, इकडे पहा इकडे
वर जर मी आलो तर समजा तुम्हाला तिथेच पनिशमेंट करेल.
विनोद विद्यालय सिली येथे आहोत आपण. जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनी भंडारा. तर या ठिकाणी सक्षम अधिकारी, माननीय मुख्याध्यापक व सर्व संबंधित शिक्षक आणि या ठिकाणी शिक्षिका आणि विद्यार्थी या ठिकाणी दिसतात आपल्याला. पहा, तर यांना आपण विचारूया की विज्ञान प्रदर्शनी या ठिकाणी जे भरल्या गेलेली आहे त्यामागचा उद्देश वगैरे ते आपल्याला स्पष्टपणे सांगतात. तर नमस्कार सर. नमस्कार सर, ही जी विज्ञान प्रदर्शनी आपल्या शाळेमध्ये भरलेली आहे तर यामागचा उद्देश काय सांगू शकता?
नमस्कार. अ, यामागचा उद्देश म्हणजे राज्य विज्ञान सं सं शिक्षण संस्था रविनगर नागपूर तथा अ, विज्ञान प्रा प्राधिकरण यांच्या स पत्राद्वारे आणि जिल्हा परिषद भंडारा यांच्या विद्यमाने अ, दरवर्षी जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात येते. या विज्ञान प्रदर्शनीचं आयोजन करण्यामागचा उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाबद्दल ओढ निर्माण करणे, त्यांच्यामध्ये चिकित्सक वृत्ती तयार करणे आणि त्यांच्याद्वारा निर्मित नवनवीन प्रयोगामध्ये त्यांना पुढे उदयोन्मुख होण्या होण्यासाठी एक चालना देणे आणि विज्ञानाचा प्रचार प्रसार करणे हा त्यामागचा एक उद्देश आहे. या ठिकाणी एकूण पासष्ट प्रयोग सातही तालुक्यामधून आलेले आहेत. त्याचं परीक्षण उच्च माध्यम उच्च माध्यमिक विद्यालयाचे विज्ञान शिक्षक तथा माध्यमिक विद्या कनिष्ठ महाविद्यालयाचे विज्ञान शिक्षक यांच्याद्वारा होत आहे. त्यामधून प्रत्येक गटातून तीन प्रयोग राज्यस्तरावर निवड केली जाईल. सर्व विद्यार्थ्यांना याबद्दल मी शुभेच्छा देतो.
सर, खूप खूप धन्यवाद आपण आपल्या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल. तर सर, सरांनी अगदी थोडक्यामध्ये विज्ञान प्रदर्शनचा उद्देश या ठिकाणी सांगितलेला आहे. तर सर, माननीय मुख्याध्यापक मस्के सर, नमस्कार.
नमस्कार. अ, आपण या ठिकाणी जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन क केलेलं आहे आणि या प्रदर्शनामागे सर्वात महत्त्वाचा उद्देश असा आहे की भारतामध्ये खूप अगोदरपासून काही वैज्ञानिक विचार दृष्टिकोन होते, परंतु ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचले नव्हते. आणि जगामध्ये आपण जर विचार करायला गेलो तर जगामध्ये असं दिसून येते की ज्या देशामध्ये वैज्ञानिक प्रगती झालेली आहे तेच देश आज विकसित झाल्याचे आपल्याला दिसते आहे आणि त्या मानाने आपण खूप मागे राहिलो.